नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेलो आहे सकाळी सकाळी यवत येथे. यवतचा आज बाजार होता, त्यामुळे मी आलतो बाजारला. तर तुम्ही पाहू शकता, प्रत्येकजण आपलं कोकरू करडू विकाय घेऊन आलेला आहे, असा विषय आहे मित्रांनो. हे बा आमचे काळू तात्या करडू घेऊन आले आणि त्यांचा रोहित सर बघा कसे बघतायत. त्यानंतर म्हणलं आपला एक ब्लॉग तयार करावा, आपण यवताला आलो. हे आपला बाळू पाहू शकता तुम्ही, एकच नंबर असा स्माईल देतोय. त्यानंतर बाळूला म्हणलं आता आपण चहा प्यायला जाऊ. बाळूला घेऊन चहा प्यायला गेलोय आम्ही मित्रांनो. मग काय बाळूला म्हणलं घ्या दोन चहा. आणि मग काय बाळूनी चहा ऑर्डर केलं, मग ऑर्डर आम्हाला मिळाल्या. तर एकच नंबर क्वालिटीची आहे असा बाळू मनातल्या मनात म्हणतोय. मग काय आम्ही या घुंगरवाल्या आलो, म्हणलं आपल्या मेंढरासाठी काहीतरी खरेदी केलं पाहिजे. पट्ट पाहू शकता, एक नंबर असं क्वालिटी पट्ट आहेत. हे काळ्या दो दोऱ्यामधलं घुंगराचं असं एकच नंबर क्वालिटी पट्ट आहे. त्यानंतर मग आता आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा ना. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा..